माननीय श्री मोहन भागवतजी, माननीय मनसुख मंडावियाजी, व्यासपीठावरील महानुभाव आणि कुकडे काका आणि सगळे लातूरकर, इकडे येण्यात इतका आनंद असतो नेहमी की 20 वर्षापूर्वी जे चित्र आपल्यासमोर अगदी स्पष्ट होतं की कर्करोग वाढणार आहे आणि त्या वाढणाऱ्या कर्करोगासाठी काहीतरी आपल्याला व्यवस्था करायची गरज आहे. आणि ही गरज जेव्हा कुकडे काकांनी सगळ्यात पहिल्यांदा सांगितले की टाटाकडनं काही मार्गदर्शन किंवा काही मदत मिळेल का, तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त चांगली ऑपॉर्च्युनिटी असूच शकत नाही. ही संधी टाटा हॉस्पिटलने जरूर हाती घेतली होती आणि त्यांना जितकी काही मदत करता येईल ती आम्ही केली. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की हॉस्पिटल बांधता येतं, मशीन्स आणता येतात, माणूस त्याच्या मागे उभा राहून ट्रीट करणारा हा तयार होऊ शकत नाही. जो मी अगदी गर्वाने सांगू शकतो की टाटा हॉस्पिटलमधनं तयार झालेली इतके डॉक्टर्स इकडे आहेत की हे टाटा हॉस्पिटलपेक्षा कुठल्याही प्रकारे कमी असू शकत नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे कर्करोग वाढणार आहे हे चित्र आपल्यासमोर स्पष्ट होतं. त्याच्याबद्दल मी दोन गोष्टी सांगू इच्छितो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवसापासून, त्याच्या आधीपासूनच आपल्या रुरल भारतामध्ये, सेमी अर्बन आणि अर्बन भारतामध्ये टाटा हॉस्पिटल जवळजवळ 12 कॅन्सर रजिस्ट्रीज चालवतं. ICMR अख्ख्या भारतात अशा रजिस्ट्रीज चालवतं. ह्यामध्ये असं दिसून आलं होतं की आपल्या गावांमध्ये जवळजवळ दर 1 लाख माणसामागे 40 ते 45 लोकांना कर्करोग होतो. तिकडनं आपण लातूरमध्ये आलात, मी लातूरला गाव म्हणणार नाही, किंवा मिरजेला गेलात तर हा नंबर 65 होईल. दर 1 लाख माणसांमागे 65 लोकांना हा कर्करोग होतो. आणि जर मुंबई, बँगलोर, दिल्ली, कलकत्ता इकडे गेलात तर हा नंबर 100 होईल. दर 1 लाख लोकांमागे 100. आणि असंच जर आपलं चालणं पुढे राहिलं तर इंग्लंड, अमेरिकेमध्ये दर 1 लाख लोकांमागे जवळजवळ 360 लोकांना कर्करोग होतो. तेव्हा आपल्या मनामध्ये जर चुकून कुठे असा विचार असेल की वेस्ट is best, तर तो आत्ता काढून टाका, कारण त्याची बिलकुल गरज नाही आहे.
आपण त्यांच्यापेक्षा चांगले आहोत, पण त्याच्यापेक्षाही चांगलं होण्याची गरज आहे. तुम्ही असं म्हणाल की खेडेगावात गेलात तर कित्येक लोकांचं निदानच होत नसेल कर्करोगाचं आणि ते दगावतही असतील, पण तसं नाही आहे. बार्शीमध्ये जवळजवळ 10 लाख लोकांमध्ये आम्ही घरोघरी वर्षभरामध्ये एकदा तरी जाऊन डायग्नोसिस करतो, निदान करतो की कर्करोग आहे की नाही. ही प्रथा 1982 पासून चालू आहे आणि तिथे कर्करोग नाही आहे. तेव्हा कर्करोग कमी का आहे आणि तिकडनं काही बाहेर नेता येईल का, ह्याच्यासाठी बिल मेलिंडा गेट्स फाउंडेशनने तिकडे $2 मिलियन टाकले, 20 लाख डॉलर्स टाकले की तिकडे काय आहे की ज्याच्यामुळे कर्करोग कमी आहे आणि तो अमेरिकेला काही नेता येईल का. म्हणजे त्यांना पण असं वाटतं ईस्ट is best, आपल्याला वाटतं वेस्ट is best. परंतु दर 10 वर्षाच्या सेन्ससमध्ये 7 ते 10% भाग अर्बनाइज होतो, शहरीकरण होतं आणि ह्या शहरीकरणाबरोबर तिथे 45 हा आकडा 65वर जाणार आहे. जो बार्शी रुरलची शेजारी बार्शी अर्बन एक टेक्स्टाईल टाउन झालेलं आहे, तिकडे ऑलरेडी 60च्या आसपास झालेले आहे. 60 लोकांना दर 1 लाख मागे कर्करोग होतो. तेव्हा ह्या गोष्टीचा विचार आपल्याला करायला पाहिजे की हे कमी कसं होईल. ज्यांना झालाय त्यांना ट्रीटमेंट करायलाच पाहिजे. त्यासाठी आपल्याला टाटा हॉस्पिटल पाहिजे, विवेकानंद हॉस्पिटल पाहिजे, आणखीन जवळजवळ 300 ॲडिशनल हॉस्पिटल्स पाहिजे. परंतु ते न होण्यासाठी काय करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्या भारतामध्ये एक गोष्ट चांगली आहे अशी की जवळजवळ ह्या 100 टक्क्यापैकी 67% कर्करोग प्रिव्हेंटेबल आहे. 40% तंबाखूमुळे. तंबाखू कमी करता येईल, करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे कर्करोग कमी होईल, ब्लड प्रेशर कमी होईल, स्ट्रोक कमी होईल, हार्ट अटॅक्स कमी होतील. जवळजवळ 10% कर्करोग इन्फेक्शन्समुळे होतो. घरात धावतं पाणी असू द्या, बाथरूमची एक प्रायव्हसी असू द्या, कर्करोग कमी होईल. सर्व्हायकल कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कर्करोग, हा कर्करोग गेल्या 20 वर्षामध्ये दर 1 लाख स्त्रियांमागे 28 या नंबरवरनं मुंबईमध्ये 6वर आलेला आहे. 6च्या खाली गेला तर WHOच्या डेफिनेशन प्रमाणे तो रेअर डिझीज होईल. परंतु हा का झालाय? शारीरिक स्वच्छता. स्वच्छ भारतामध्ये जर आपण पाणी आणलं प्रत्येक घरोघरामध्ये आणि स्वच्छ आंघोळ केली पुरुषांनी, अंडर गार्मेंट्स न घालता, जसं विहिरीवर उभं राहून आंघोळ करतात खेडेगावामध्ये, तसं न करता शारीरिक स्वच्छता ठेवली तर बऱ्याच अंशी हे कर्करोग कमी होणार आहेत. तेव्हा 10% कर्करोग इन्फेक्शनमुळे आहेत आणि ते कमी होण्याचे चान्सेस चांगले आहेत. आणखीन 15 ते 20% कर्करोग स्थूलपणामुळे होतात.
स्थूलपणा हा, ओबेसिटी हा एक शहरीकरणाचा भाग आहे. खेडेगावामध्ये स्थूलपणा नाही आहे, मिड साईज टाउनमध्ये तो शिरतो आहे आणि शहरामध्ये तो प्रस्थापित झालेला आहे. 19 कर्करोग असे आहेत की जे फॅट वाढल्यामुळे, आपलं वजन वाढल्यामुळे होतात. तेव्हा आजपासून सगळ्यांनी 40 मिनिटं चालायचे आणि रात्रीचं जेवण बंद करायचे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर 67% कर्करोग भारतातले कमी होणार आहेत. विचार करा, आपण 100च्या गोष्टी करतो आणि खेडेगावात 40च्या गोष्टी करतो 1 लाखामागे. हा नंबर जर 30 वर गेला शहरांमध्ये किंवा खेडेगावांमध्ये 10 आणि 15वर गेला तर भारत हा एकच देश असा असेल जिकडं जगातल्या सगळ्या माणसांनी येऊन राहायला पाहिजे. राहता राहायला जी आपण नवी हॉस्पिटल्स तयार करतोय ह्या ठिकाणी जितकी अद्ययावत टेक्नॉलॉजी अवेलेबल असेल आणि जितकी माणसं तिथे चांगल्या प्रकारे काम करू शकतील तितक्या ह्या कर्करोगाचं जे झालेले कर्करोग त्यांचा क्युअर रेट वाढेल. नवीन नवीन औषधं येत आहेत, त्याच्या किमती अवास्तव आहेत. मागच्या वर्षी अमेरिकेतनं एक, मागच्या वर्षी नाही, मागच्याच्या मागच्या वर्षी अमेरिकेतनं एक ल्युकेमियावरचं औषध आलेलं आहे ज्याची किंमत आहे 4.5 कोटी. आता कोण घेणार आहे औषध? तेव्हा मुंबई IIT बरोबर टाटा हॉस्पिटलमधले 4 डॉक्टर्सनी एकत्र बसून विचार केला, तर त्याचं नाव आहे कार टी सेल. तर त्या कार टी सेल्स तयार करण्यामध्ये जवळजवळ 20 लाखात कार टी सेल तयार झाल्या. आतापर्यंत 35 पेशंटना ती ट्रीटमेंट फ्री दिली गेलेली आहे. 4.5 कोटीचं औषध 21 लाखात, परंतु त्या 21 लाखाचं औषध तयार करण्यामध्ये एक कॉम्पोनंट असा आहे जो भारतात तयार होत नाही, तेव्हा मेक इन इंडियाची गरज आहे. त्या कॉम्पोनंटची किंमत 14 लाख. मग तो जर भारतात अर्ध्या लाखात तयार झाला तर 6-7 लाखात हे औषध तयार होईल आणि जितक्या त्याचा सेल वाढेल, जितकी गरज आहे तितकी सगळी सॅटिस्फाय झाली, त्याची किंमत 1 लाखावर पण येऊ शकते आणि ते आयुष्यमान भारतमध्ये सुद्धा मिळू शकतं. तेव्हा ही गोष्ट करणं फार महत्वाचं आहे. ह्या व्यतिरिक्त आपल्या आयुर्वेदामध्ये बऱ्याचशा गोष्टी चांगल्या आहेत आणि त्या कितपत उपयुक्त आहेत हे जाणणं फार महत्वाचं आहे. आपण त्रास झाला तर कुठे धावतो? कुठेतरी ॲलोपॅथिक डॉक्टरकडे. का धावतो त्यांच्याकडे? कारण ती जी प्रणाली आहे औषधाची ती इन्क्वायरीसाठी, क्लिनिकल ट्रायलसाठी ओपन करून त्यांनी प्रस्थापित केले की हे इफेक्टिव्ह आहे. तसाच इफेक्टिव्हनेस आयुष मेडिसिनमध्ये सुद्धा करण्याची गरज आहे. गेल्या वर्षामध्ये टाटा हॉस्पिटलमधनं आम्ही एक ब्रेस्ट कॅन्सरवर ट्रीटमेंटच्या वर एक नवा प्रयोग केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 60 रुपयाच्या इंजेक्शनने 30% रिडक्शन इन डेथ्स, 30% माणसांचा मृत्यू वाचवला गेला 60 रुपयाच्या औषधाने. तशीच औषधं आयुषमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. आणि मी विवेकानंद हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना सांगू इच्छितो की तुमच्याबरोबर आयुषचे डॉक्टर्स आहेत, त्यांच्याबरोबर ती औषधं वापरा, पण नुसती वापरू नका. एक क्लिनिकल ट्रायल करा आणि जगाला दाखवून द्या की हे असलेल्या मेडिसिनपेक्षा जास्त इफेक्टिव्ह आहे, किंमत कमी, टॉक्सिसिटी शून्य आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचं फायदा होणार आहे, आयुष्य वाचणार आहे, नाहीतर त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ तरी इम्प्रूव्ह होणार आहे. आणि शेवटचा कॉम्पोनंट मी हे सांगू इच्छितो हॉस्पिटलसाठी की आज भारतामध्ये कर्करोग ट्रीटमेंट देणाऱ्या माणसांची, मग तो टेक्नॉलॉजिस्ट असो किंवा डॉक्टर असो, या सगळ्यांची अतोनात गरज आहे. तेव्हा कोर्सेस चालू करा ज्यामुळे कर्करोग तज्ज्ञ इकडचे तयार होतील, इकडे राहण्यासाठी तयार होतील. आणि त्या व्यतिरिक्त म्हणजे डॉक्टर चांगला असेल, पेशंटला गरज असेल, पण फायनली ट्रीटमेंट होते की नाही हे करण्यासाठी आणखीन बऱ्याचशी गोष्टींची गरज आहे. या सगळ्या माणसांना, टेक्नॉलॉजिस्ट आहेत, RSO आहेत. आम्ही टाटा हॉस्पिटलमध्ये एक केवट नावाचा कोर्स चालू केलेला आहे की पेशंटच्या गरजा काय आहेत. मला असं वाटतं की मी सगळ्यात चांगली ट्रीटमेंट देतो, पण पेशंटची गरज त्यात भागते की नाही किंवा त्यांच्या कोणत्या गरजा अनुत्तरित आहेत ह्या डॉक्युमेंट करून आम्ही हा कोर्स चालू केला. आणि आज कॉम्प्लायन्स रेट टाटा हॉस्पिटलमध्ये 90%च्या वर गेलेला आहे, जो अर्लियर 60% होता. तेव्हा प्रत्येक माणसाची गरज आहे आणि त्याच्यामध्ये जे एक्सपर्टीज आहे, त्याच्यामध्ये जो चांगुलपणा आहे तो वापरणं फार महत्वाचं आहे. मी एकच उदाहरण देईन. कोरियामध्ये प्लास्टिक सर्जरी अतोनात सुंदर चालते. हे बघण्यासाठी मला एकदा ऑपॉर्च्युनिटी आली, मी तिकडे गेलो आणि 16 ऑपरेशन थिएटर चालू होती जिकडे रिकन्स्ट्रक्शन प्लास्टिक सर्जरी चालू होती. तिकडनं बाहेर पडताना एका रूमचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये जवळजवळ 8 का 10 मुली होत्या हॉस्पिटलच्या वेशामध्ये. आणि मी त्यांना विचारलं, ह्या हॉस्पिटलचे काम करणाऱ्या मुली आहेत आणि ह्या वयाच्या मुली इथे काय काम करतात? काय सांगावं त्या माणसाने?
त्यांना असं दिसलं की वयाच्या 12 ते 16 ह्या वयोगटामध्ये मुलींचे हात शिवण्यासाठी अतिशय उत्तम चालतात. तर प्लास्टिक सर्जरीमध्ये मायक्रोस्कोपच्या खाली जेव्हा प्लास्टिक सर्जन दोन वेसल्स तयार करून जवळ आणतात, तेव्हा ते शिवायला प्लास्टिक सर्जनना जवळजवळ 30 ते 40 मिनिटं लागतात आणि त्याचं पेटन्सी जवळजवळ 90% असते. त्यांनी हा एक्सपेरिमेंट केला की ह्या मुलींची हात इतके स्टेडी आहेत मायक्रोस्कोप खाली की त्यांना तिकडे बोलवायचं, सगळं तयार आहे, मायक्रोस्कोप खाली बघून त्यांनी ते शिवायचं, ते शिवायला त्यांना 5 मिनिटं लागायची आणि पेटन्सी रेट 98%. प्रत्येक माणसामध्ये देव आहे आणि तो देव आपण ओळखणं जरूर आहे आणि त्याचा समाजासाठी उपयोग करणं तितकंच महत्वाचं आहे. हे जर प्रिन्सिपल आपल्या मनामध्ये असेल तर हेच हॉस्पिटल नाही पण सगळे हॉस्पिटल्स उत्तम चालतील. प्रत्येक हॉस्पिटलच्या इनॉग्रेशनला आपण नेहमी म्हणतो की हे उत्तम चालावं, उत्तम ट्रीटमेंट द्यावी, परंतु त्याला मी आणखीन एक ॲड करेन की फायनली ह्या हॉस्पिटल्सची गरजच नसावी, कारण फक्त रोग झाल्यानं ट्रीटमेंट द्यायची नाही आहे, रोग कमी करायचा आहे. तेव्हा इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर हा एकच धंदा आहे, जर मी याला धंदा म्हणू तर, की ज्याच्यामध्ये आपण स्वतःच्या इररिलेव्हन्ससाठी, माझा उपयुक्तता समाजामध्ये नसावी, गरज सरो आणि वैद्य मरो. Thank you very much.
धन्यवाद.